नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सिल्लोड शहरामध्ये महाराष्ट्राच्या ख्यातनाम प्रसिद्ध अशा मी रमाई या एकपात्री नाटिकेच्या अभिनेत्री प्रियंकाताई उबाळे यांचं आगमन झालेलं आहे. दिनांक एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सिल्लोड शहरामध्ये प्रथमच या नाटिकेचा प्रयोग या ठिकाणी सादर होत आहे आणि या प्रयोगासाठी सिल्लोड शहरच नव्हे तर सिल्लोड सोयगाव या विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी, महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. बुद्धभूमी चॅरिटेबल ट्रस्ट निर्मित हा मी रमाई नाटकाचा प्रयोग हा सादर होत आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस प्रयोग हे सादर झालेले आहे आणि मोठा प्रतिसाद या नाटकाला मिळालेला आहे. मी रमाई बोलते, अंगाला शहारे येतात, काटा येतो की ज्या त्यागमूर्ती माता रमाईनं त्यांच्या जीवन प्रवासामध्ये जो काही संघर्ष केला आणि त्याच संघर्षाचं या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे सादरीकरण अभिनेत्री प्रियंका उबाळे या ठिकाणी तुम्हा समक्ष, म्हणजे रमाईला आपण प्रत्यक्ष पाहिलं नाही परंतु प्रियंका ताई उबाळे यांचं आपल्याला प्रत्यक्ष रमाईचं दर्शन या ठिकाणी माझ्यासमोर अभिनेत्री उबाळे आहे. ताई, आपण मी रमाई या नाट्यप्रयोग करताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये समाज व्यतिरिक्त कशा प्रकारच्या अडचणी येत आहे आणि या अडचणीचा आपल्याला कशा प्रकारे सामना करावा लागत आहे. आपण मगाशीच एक व्हिडिओ करताना सांगितलं की काल प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित केलेली होती, परंतु त्या प्रेस कॉन्फरन्सला संजय कुलकर्णी हे दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी वगळता अन्य कोणीही आलेले नाही. हे का, हा प्रश्न तुम्हाला तुमच्यासमोर पडला. विशेषतः म्हणजे या ठिकाणचा आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता जो आहे त्यांच्यासुद्धा कुठंतरी मनाला हे खटकलं. आजही बाबासाहेब गेल्यानंतर आजही समाजाला आणि समाजाच्या कलाकारांना बुद्धिमत्ता असून सुद्धा संघर्ष करावा लागतो हे कुठंतरी मनात तुमच्या खटकलं. आणि सिल्लोडचं नाव तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये सांगणार नाही, ते मनातच ठेवणार आहे, बदनामी सिल्लोडकरांची होणार नाही. परंतु मी एक समाजाचा घटक म्हणून मी जरी एक पत्रकार असलो तरीसुद्धा मी काल बाहेर गावी होतो आणि आज तुमची भेट घ्यावी.
आंबेडकरी चळवळीचे एक खंदे समर्थक कार्यकर्ते अशोकजी सोनवणे साहेबांनी, आदरणीय आमचे पारधी दादा त्यांनी सुद्धा मला कॉल केला, अमितजी आर के साहेब त्यांनी कॉल केला, संजयजी आर के साहेब त्यांनी कॉल केला. तर आवर्जून आज तुमची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी आपण आता प्रयोग सादर करणार आहात आणि जिथं जिथं तुम्ही प्रयोग हे सादर केलेलं आहे खरोखरच समाजाने त्याचं बोध घेतला का?
तर आज सिल्लोड शहरामध्ये आम्ही जे नाटकाचं आयोजन केलं आहे त्यानिमित्ताने तुम्ही भेटायला आलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार मानते की इतर कोणीही पत्रकार नाही आले तरी हरकत नाही, पण तुम्ही आलात आणि तुम्ही आमच्या कामाची दखल घेतली, म्हणजे ही माझ्या यशाची पावती आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आज जी मुलाखत घेत आहात तर तुम्हालाही कुठेतरी असं वाटलं की एक समाजातील एक होतकरू मुलगी जी जिचा स्वार्थ फक्त एवढा आहे की रमाईचा इतिहास घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. आतापर्यंत समाजाला लोकांनी ज्या रमाई दाखवल्या त्या रमाईची एक बाजू संपूर्ण आंबेडकरी जनतेने ऐकली, ती म्हणजे रमाईची एक वीक बाजू, एक कमजोर स्त्री म्हणून रमाईला प्रेझेंट केलं. रमाई ह्या रडणाऱ्या, दुःखी, फाटक्या लुगड्यातल्या, शेणाच्या गौऱ्या वेचणाऱ्या ह्या रमाई समाजाच्या समोर इतक्या प्रखरपणे मांडल्या की रमाईचं जे खरं रूप आहे, रमाईचा जो धाडसी बाणा आहे तो जगाच्या पुढे आला नाही असं मला वाटलं. म्हणून मी आज झपाटले आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगाला मला धाडसी रमाई दाखवायची आहे. आणि माझ्या आयुष्याचं एकच ध्येय आहे की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी रमाईचं काम करत राहणार आणि रमाई जनतेपर्यंत पोहोचवणार. त्यासाठी मला कितीही अडचणींचा सामना करावा लागला तर ते त्या अडचणी मी पेलवण्यासाठी समर्थ आहे. आणि जेव्हा मला अडचण येते, जेव्हा जसं की काल आपलं बोलणं झालं की कालच्या पत्रकार परिषदेला सिल्लोड शहरातले जे पत्रकार आहेत ते कोणीही आलेले नाही आहेत, तर मला वाईट पण वाटलं, पण एका गोष्टीचा एका गोष्टीतून मला ऊर्जा मिळाली की आजही मला इतका संघर्ष करावा लागतो, तर मला जर आज इतका संघर्ष करावा लागतो तर म्हणजे माझ्या ह्या संघर्षामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी देणारं जे नाव असेल तर ते रमाईचं असेल. म्हणजे मला एवढा आज त्रास होत आहे तर त्या काळात बाबासाहेबांना किती त्रास झाला असेल, तर हे जे सगळं वैभव मिळालं ते बाबासाहेबाची पुण्याई आहे. मग त्यांचं काम करत असताना मला कितीही अपमान सहन करावा लागला, कितीही लोकांचे बोलणे ऐकावे लागले, कितीही लोकांनी नाव बोटं ठेवले तरी मला फरक नाही पडत. माझा उद्देश प्रामाणिक आहे, मला लोकांना रमाई सांगायच्या, त्यातनं मला लोक काय बोलतील याच्याशी मला काही घेणं देणं नाही. जे येतील त्यांचं स्वागत, जे नाही येणार त्यांना बाय बाय.
उबाळेताई, सिल्लोड ही क्रांतीची भूमी समजल्या जाते आणि या सिल्लोड शहरातून या सिल्लोड शहराला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचे पाऊल या सिल्लोड शहराला लागलेले. अजिंठा, जगप्रसिद्ध अजिंठा बुद्ध लेणी बघण्यासाठी गेले. आजपर्यंत जेही या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम झालेले, न भूतो न भविष्यती कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले, त्याचे संपूर्ण हे शिलेदार आहे, हे साक्षीदार आहे, हे नाकारून चालणार नाही. काल तुमच्या आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला कळत नकळत काही प्रतिनिधी पत्रकार आले नाही, तो भाग त्यांचा आहे. जावं किंवा नाही जावं ते त्यांनी ठरवायचं असतं. परंतु मी चळवळीत काम करत असताना, या क्षेत्रामध्ये वावरत असताना मला सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध होतो. परंतु एक समाजाचा घटक म्हणून आणि एक आपली मुलगी एक अभिनेत्री आणि रमाई सादर करते म्हणून कुठंतरी आपण जावं, मुलाखत घ्यावी आणि जास्तीत जास्त प्रसिद्ध करावी असं माझ्या मनाला वाटलं. मी रमाईच्या स्मृती सात तारखेला स्मृतिदिन जय जयंती होती, त्या जयंतीच्या दिवशी एका वृत्तपत्रामध्ये असं वाचण्याचं आता तुम्ही.
नाही, त्यांची जयंती असते.